नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग म्हणोनी विश्वपण जावे, मग माते घे यावे, तैसा नव्हे आघवे सकटची मी. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक तीनशे ऐंशी. विश्व एका बाजूला सारावे, विश्वाचा निरास करावा आणि मग मला घ्यावं असा मी नाही. विश्वासकट सर्व काही मीच आहे असं श्रीकृष्णांचं सांगणं आहे आणि ही कल्पना या ओवीतून व्यक्त झाली आहे. विश्वासह परमात्म्याचा शोध घेणं अगत्याचं आहे आणि गुणातीत मनुष्य असा शोध घेत असतो. तो भक्तीनं ईश्वराची उपासना करतो. सर्व विश्व हा ईश्वराचाच विलास आहे अशा ऐक्य बुद्धीनं ईश्वराला समजून घेणं हीच अभेदभक्ती होय. ईश्वराची अशी उपासना करून गुणांच्या पलीकडे जाता येतं आणि त्यानंतरच ब्रह्मरूप होता येतं. ज्ञानेश्वरांचा चिद्विलासवाद या ओवीतून व्यक्त झाला आहे. चिद्विलास हा त्यांचा स्वतःचा अनुभव आहे. जग हे मुळामध्ये ब्रह्मरूप आहे. ते चेतन आणि एकात्म आहे. जीवाला जग तसं दिसत नाही. ब्रह्मापेक्षा ते वेगळं आहे असं जीवाला वाटतं. ते केवळ अज्ञानामुळे. हे अज्ञान म्हणजेच माया आणि अज्ञानामुळेच जग हे आभासमय आहे असं वाटतं. अज्ञान जाऊन ज्ञान प्राप्त झालं म्हणजे आभास संपून जगाच्या ठिकाणी चेतनाचा प्रत्यय येतो. हे एवढं ध्यानात घेतलं म्हणजे चिद्विलासवाद आणि मायावाद यामध्ये विरोध नाही हे समजून येतं. हाच विचार ज्ञानेश्वरांनी दृष्टांताच्या आधारानं स्पष्ट केला आहे. कापड हे तंतुमय असतं, पण ते समजून घेण्यासाठी कापड फाडून त्यातला धागा न धागा सुटा करावा लागत नाही. तसाच प्रकार विश्व आणि ब्रह्म यांच्यातील नात्याचा आहे. विश्व बाजूला सारावं आणि मग ब्रह्माचं ज्ञान करून घ्यावं असा प्रकार नाही. सगळे विश्व म्हणजे ब्रह्मच आहे. इये स्फूर्ती कडुनी नाही स्फूर्ती मात्र वाचुनी असं ज्ञानेश्वरांनी अमृतानुभवात सुद्धा म्हटलं आहे. चैतन्याच्या बाजूनं पाहिलं तर चैतन्य वाचून दुसरं काहीच नाही. नामरूपात्मक सृष्टी चैतन्यापेक्षा निराळी नाही. बहु होणे ही त्याचीच लीला आहे. बहुस्याम, मी पुष्कळ होईन, हा संकल्प म्हणजे चैतन्याचा विलास आहे.